कोणत्याही स्टेजवर भाषण द्यायला जाण्या अगोदर किंवा स्टेजवर भाषण देण्यासाठी उभा राहिल्याच्या नंतर काही गोष्टी कटाक्षानं पाळणं आवश्यक आहे. नाहीतर आपल्या भाषणाचा लोकांवरती फर्स्ट क्लास इंप्रेशन पडण्याच्या ऐवजी थर्ड क्लास इंप्रेशन पडल्याशिवाय राहणार नाही. लोक आपल्या तोंडावर जरी बोलत नसली तरी पाठीमागे नक्कीच बोलल्याशिवाय राहणार नाहीत की आजचा भाषण देणारा माणूस काय फडतो स्वतः म्हणून. अशा या निर्माण होणाऱ्या आपल्या छबीमुळे आपल्या व्यक्तिमत्वाला तडे जाऊ शकतात आणि आपली प्रतिमा मलिन होऊ शकते. तुमच्या भाषणाचा आणि तुमच्या व्यक्तिमत्वाचा लोकांवरती कुप्रभाव पडू नये म्हणून काही गोष्ट माहीत असणं आवश्यक आहे. त्या गोष्टी कोणत्या आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपलं व्यक्तिमत्व चमकदार बनवा. चला तर मग, यामधील पहिली गोष्ट आहे की आपल्या बूट आणि चपलेची दक्षता घेणं. आपल्या भारत देशात आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणत्याही कार्यक्रमाच्या स्टेजवरती महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करणं ही आपली संस्कृती आहे. ज्या महापुरुषांची जयंती, पुण्यतिथी अथवा महापरिनिर्वाण दिन आहे त्या महापुरुषांच्या प्रतिमेचं अगोदर ती स्टेजवरती प्रतिमा पूजन केलं जातं. उदाहरणादाखल छत्रपती शिवाजी महाराज जयंती, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले जयंती, लोकमान्य टिळक जयंती, महात्मा गांधी जयंती अशा महापुरुषांच्या जयंतीच्या महापरिनिर्वाण पुण्यतिथीच्या निमित्तानं स्टेजवरती प्रतिमा पूजन केलं जातं. जेव्हा आपण स्टेजवर असू, प्रतिमा पूजनाच्या निमित्ताने सर्व मान्यवर प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत असतील आणि अशा वेळेला आपल्या पायामध्ये जर बूट चप्पल असेल तर विचार करा लोकांच्या मनामध्ये काय भावना त्यावेळेला उमटत असतील. ज्या महापुरुषांना आपण शिरस्वंद्य मानतो, ज्या महापुरुषांचे विचार आपण आपल्या काळजामध्ये ठेवतो, ज्या महापुरुषांचे विचार आणि कार्य आपल्यासाठी जीव की प्राण आहेत, अशा महापुरुषांचा अनादर करणं हे आपल्यासह कोणीही सहन करणार नाही. तेव्हा प्रतिमा पूजन करत असताना आपल्या पायामध्ये जर बूट चप्पल असेल तर स्टेजच्या खाली बसलेल्या श्रोत्यामधून आपला एकेरी उल्लेख करून आपला अपमान केला जाऊ शकतो. नसता स्टेजच्या खालून आपल्याला शिव्यासुद्धा दिल्या जाऊ शकतात. त्यामुळे स्टेजवर जाताना बूट चपलीचा योग्य वापर करणं ही पहिली गरज आहे. एक तर बूट चप्पल स्टेजच्या खाली सोडा, नसता तुम्ही स्टेजवर गेल्याच्या नंतर ज्या खुर्चीवर बसला आहात त्या जागेवरच तुमची बूट चप्पल सोडा आणि नंतर प्रतिमा पूजन करायला जा. म्हणजे आपल्याबद्दलच्या नितळ भावना लोकांच्या मनामध्ये राहतील आणि छीतू होण्याचा प्रसंग आपल्यावरती ओढावणार नाही. यामधील दुसरी गोष्ट आहे की माईकवरती फुंकर मारू नका. सूत्रसंचालकाकडून वक्त्याचा नावाचा उच्चार होताच वक्ता घाई गडबडीनं माईक समोरती जातो आणि गोंधळलेल्या अवस्थेमध्ये माईकवरती जोराची फुंकर मारतो. वक्त्याची उडालेली तारांबळ आणि झालेली फजिती पाहून लोक जोरजोराने हसायला लागतात. आपण विचार करायला लागतो की आणखीन तर माझं भाषण सुरू नाही, तरच लोक आपल्याला जोरजोरानं हसायला लागले आहेत. लोक आपल्याला का हसत आहेत याचा आपल्याला अंदाज येत नाही, पण माईकवर फुंकर मारल्यामुळं आपला इथं पोपट झालेला असतो. त्यामुळं माईकवर बोलायला उभा राहिल्याच्या नंतर माईकवरती कधीच फुंकर मारू नका. जर तुम्ही फुंकर मारली नाही तर तुम्हाला ऐकायला आलेल्या लोकांची उत्कंठा कायमस्वरूपी ताजी राहते. यामधील तिसरी गोष्ट आहे की खिशातील चिठ्ठी काढायला अजिबात वेळ लावू नका. काही वक्ते बोलायला उभा राहिल्याच्या नंतर आपले खिशे तपासायला लागतात आणि मग खिशातील चिठ्ठी काढून शांतपणे माईक समोरच घडी उलगाडायला लागतात. आपल्या या घडी उलगडण्याच्या नादामध्ये लोकांची मनं विचलित झाल्याशिवाय राहत नाहीत. आपल्या या कृतीमुळे लोक मनातली मनात म्हणायला लागतात की या दीड शाण्याला अगोदरच घडी उलगडून इथं येता येत नव्हतं होय, आणि एवढी टेक करून हा काय नतातून तीर मारणार आहे? पहा, फक्त खिशातून चिठ्ठी काढण्यासाठी घालवलेला वेळ लोकांच्या मनामध्ये आपल्याविषयी काय भावना निर्माण करतो. त्यामुळं माईकसमोर उभा राहण्याच्या अगोदर आपल्या खिशातील चिठ्ठी उलगाडून माईक समोर जाण्यासाठी तयार राहा. यामधील महत्त्वाची चौथी गोष्ट म्हणजे भाषण सुरू करताना ही वाक्य तर अजिबात बोलू नका. काही लोक भाषण सुरू करतानाच म्हणायला लागतात की मी काही वक्ता नाही, त्यामुळे माझी तर बोलण्याची पात्रता नाही किंवा मला भाषण करता येत नाही, परंतु फलाना फलाण्याच्या आग्रहामुळे मी इथं भाषण करायला उभा राहिलेलो आहे. काही तर म्हणतात की मला असं भाषण देण्याचा अनुभव नाही, त्यामुळं मला काय बोलायचंय ते तुम्ही समजून घ्या. अशा प्रभावहीन वाक्यामुळे लोकांवर आपली छाप पडत नाही. उलट पक्षी लोक बोलायला लागतात की जर तू वक्ता नाही, जर तुला भाषण द्यायला येत नाही, जर तुला भाषण द्यायचा अनुभव नाही, तर मग इथं आमच्यासमोर बोलायला आमच्या डोक्याचा खिमा करायला उभा राहिला का? त्यामुळं अशा नकारात्मक वाक्यांनी भाषणाची सुरुवात करू नका किंवा अशी नकारात्मक वाक्य आपल्या भाषणामध्ये घेऊ नका. त्याचबरोबर अरे अरे, माझा माझा असं म्हणूनही बोलू नका. जसं अरे माझ्या राजाने काय सांगितलं, अरे माझ्या राजांनी आरमार उभा केलं, अरे माझ्या राजांनी स्त्रियांचा आदर केला, अशी परकेपणाची भावना निर्माण करणारी वाक्य मात्र बोलू नका. त्यात आपलेपणा ओतणारी परिपूर्ण वाक्य बोलण्याचा प्रयत्न करा. जसं शिवराजांनी आपल्याला सांगितलेलं आहे की शत्रूची फौज मोजण्यापेक्षा आपल्यातील फितूर शोधा, कारण शत्रूच्या घावापेक्षा फितूरची जखम खोलवर असते. अरे माझ्या राजाने आरमार उभा केलं असं म्हणण्याच्या ऐवजी परकीय ताकदींना पायबंद घालण्यासाठी शिवबाराजांनी आरमार उभा केलं. अरे माझ्या शिवबाराजांनी स्त्रियांचा आदर केला असं म्हणण्याच्या ऐवजी छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे की स्त्री म्हणजे मराठ्यांच्या घरातील देवता, तिच्या केसालाही धक्का लागता कामा नये असं म्हटलं तर आणखीन चांगल्या पद्धतीने शोभून दिसतं. असे आपलेपणाची वाक्य वापरली तर आपलं भाषण हे आणखीन उठावदार दिसतं. या दिलेल्या माहितीतून तुम्ही तुमच्या भाषणामध्ये नक्कीच चकाकी आणल्याशिवाय राहणार नाहीत हा आम्हाला विश्वास आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि पुढचे व्हिडिओ मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया नवीन दिवशी नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.